ब्रेकनंतर आपलं स्वागत आणि एक महत्त्वाची बातमी मुंबईतून. विक्रोळी टागोर नगरमध्ये पालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयामध्ये रुग्णांचे दोन नातेवाईक लिफ्टमध्ये अडकले होते. तब्बल 20 मिनिटं ते लिफ्टमध्ये अडकलेले होते आणि त्यांना बाहेर काढण्यात आता यश आलेलं आहे. ही घटना सकाळी 11 वाजता घडलेली आहे. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी लिफ्ट दरवाजा उघडून रुग्णांच्या नातेवाईकांना बाहेर काढलंय. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. मुंबईच्या विक्रोळीमध्ये आंबेडकर रुग्णालयामध्ये ही लिफ्ट अडकली होती आणि या लिफ्टमध्ये रुग्णाचे दोन नातेवाईक तब्बल 20 मिनिटांपासून अडकून पडलेले होते. मात्र त्यानंतर कर्मचाऱ्यांनी बराच खटाटोप केला आणि त्यानंतर या सर्वांना बाहेर काढण्यात आले.
कधी, उद्या? हां.
हे आतून केलेला व्हिडिओ आपण बघतोय. लिफ्टच्या आतून केलेला हा व्हिडिओ आहे, ज्यात लिफ्ट अर्धवट अवस्थेमध्ये अडकलेली दिसतीये आणि त्यानंतर जे रुग्णाचे नातेवाईक आहेत त्यांना अशा पद्धतीनं बाहेर काढण्यात आलंय.
किती सीट आहेत? दोन सीट.
तब्बल 20 मिनिटं ते असेच अडकून होते आणि त्यानंतर मात्र त्यांना हे स्टूल दिलं.
नॉन AC sleeper चालेल? हां.
लिफ्ट अडकलेलीच आहे, लिफ्ट काही सुरू झालेली दिसत नाहीये, मात्र त्यांना स्टूल देऊन अशा पद्धतीनं बाहेर काढण्यास मदत केली.
AC पाहिजे. AC बघा. एसीला वेगवेगळं आहे हो.